कचरा डंप करून ठेवलेला आहे त्या संदर्भात आम्ही दोन हजार अठराला एक सर्व गावकऱ्याच्या वतीनं एक मोठं जनआंदोलन उभं केलं आणि जनआंदोलन करून शेवटी कोर्टात जाऊन तो कचरा डेपाचा जो डंप केलेला जो तिथं विषय होता तो कोर्टाने आमच्या बाजूने निर्णय देऊन पुढच्या सहा महिन्यामध्ये तिथला कचरा बायोमायनिंग करून त्याच्यावर प्रक्रिया करून आणि उरलेलं काय येणार असतं तिथलं एनर्ट एनर ते डिस्ट्रॉय करण्याची ऑर्डर काढलेली कर आहे त्याला आता आठ वर्ष होत आहेत अजून तिथं एकटा काय कारवाई झालेली नाही किंवा तो कचरा कि उचलला गेलेला नाही त्यानंतर आत्ता माग आम्ही सहा महिन्यापूर्वी आयुक्ताला घनकचरा विभागाचं जे अधिकारी त्यांना निवेदन देऊन त्यांना पत्र देऊन फॉलोअप घेऊन त्यांना आम्ही तिथं तो कचरा उचलण्याचं विनंती केली त्यांनीही तो विनंती मान्य केली आणि तो कचरा डम्प जे डम्पिंगचा आहे बायो बायोमाइनिंगचा प्लॅन राबवण्याचं त्यांनी तिथं त्याला शासनाचा निधी आला आणि त्यांनी ते काम चालू केलं परंतु ते काम मायनिंग न करता आजूबाजूच्या परिसरामध्ये नदी नाल्यामध्ये शेतकऱ्यांच्या शेतामध्ये तो कचरा टाकला जातो आहे आजही आम्ही प्रदूषण महामंडळाला पत्र देऊन प्रदूषण महामंडळाने सुद्धा त्यांना ऑर्डर केलेली आहे की बाबा तो तिथं तो बायोमायनिंग त्या जागेवर झाला पाहिजे तिथल्या तिथं झाला पाहिजे परंतु महानगरपालिकेचे आयुक्त घनकचरा विभागाच्या अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर मिळून तो जो प्रकल्प आहे तो न राबवता आजही ते नदी नाल्यामध्ये सर्व कचरा टाकताय आणि तिकडत एवढे दिवस एका ठिकाणी पाणी दूषित होत होतं आता साऱ्या परिसरात पाणी दूषित होत आहे त्यामुळं आम्ही आज ऐकत हो। याला हो। प्रदूषण महामंडळ परत पत्र दिलं आणि या अधिकाऱ्यावर पूर्ण गावकऱ्यांच्या कंप्लेन आल्या शेतकऱ्यांच्या आल्या त्यामुळे आम्ही आज त्यांना त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करावे यासाठी आम्ही त्यांना आज पत्र आहे हे तो काम मागे सहा महिन्यापासून चालू आहे चालू आहे ना महा आमचा सहा महिन्यापासून त्यांच्या मागे फॉलोअप चालू आहे शेवटी आम्ही प्रदूषण महामंडळाचा फॉलोअप घेऊन त्यांना ते काम बंद पाडण्यासाठी प्रदूषण महामंडळाने पत्र काढलेलं आहे आम्ही आता त्यांना वेळ दिला आज पत्र दिलं पुढच्या आठ दिवसात जर त्याच्यावर कारवाई झाली नाही ते जर ते त्यांना वाटायचं त्यांनी बंद केलं नाही तर आम्ही अखिल भारतीय बला संघटनेच्या वतीनं मोठं जन अन्नबंदी सर्व गावकऱ्यांना आणि शेतकऱ्यांना घेऊन करणार आहोत काय पत्र दिलेलं आहे आठ वर्षापूर्वी आधी दिला होता केली नाही केली सहा महिन्याचा टायमिंग दिलं होतं केलं ना कोर्टात केलं ना त्यांना प्रभूषण महामंडळाने त्यांच्यावर कारवाई केली त्यांना बंद करायचे आदेश दिले आणि नाही झालं तर आम्ही आंदोलन करणार आंदोलन नाही केलं तर आम्ही परत कोर्टात जाणार करणारच ना कोर्टात आपण शोधी सहा महिन्याचा वेळ त्यांना दिला होता त्याला आता आठ वर्ष होत आहे याचा जिम्मेदार कोण याला जिम्मेदार महानगरपालिकेचे आयुक्त आहे याला जिम्मेदार घनकात्र्याचा जो अधिकारी असेल ते आहे आणि केला पण जिम्मेदार संबंधित कॉन्ट्रॅक्टर आहे आणि विशेष म्हणजे त्यांना जो तिथं बायोमायनिंग केलं जातं त्याच्यामध्ये खत वेगळं केलं जातं त्याच्यामध्ये इतर वस्तू वेगळ्या केल्या जातात आणि त्याच्यात वीस टक्के असं असतं आस ते डिस्ट्रॉय होत नाही त्याच्यासाठी यांना जमीन लागते आणि त्या जमिनीत ते, ते पुरावं लागतं की जमीन मागायला हे मिठमिटाला गेले तिथल्या शेतकऱ्यांनी यांना विरोध केला जमीन द्यायला आणि यांच्यातनं आजही स्वतःची जमीन नाहीये आहे तो डिस्ट्रॉय करायला म्हणजे पुरायला जमिनीमध्ये या मुद्द्याचा या मुद्द्याच आम्ही गावकरी म्हणून दोन हजार अठरापासून फॉलो करतोय पैसे खाण्याची याला गवर्नमेंट यांना पैसे खाण्याची हे झाले त्यांना आम जनतेशी काही घेणं देणं नाही शहराच्या शंभर शंभर किलोमीटर शहर डेव्हलप झालेलं आहे पण आमचं गाव पाच किलोमीटर शहरापासून आहे आमचं गाव आजही डेव्हलप होत नाही त्या कचरा डेपोमुळे आम्ही दोन हजार आंदोलन आध्रा करून कोर्टात जाऊन जा। कोर्टाची ऑर्डर आहे कोर्टाचा निकाल आमच्याकडे लागलेला आहे आणि त्यांना सहा महिन्याचा कालावधी दिलता आज त्याला आठ वर्ष होत आहे महानगरपालिकेकडे ढकलत महानगरपालिका प्रदूषण नियंत्रणावर ढकलत ना यामध्ये नागरिकांच्या आरोग्याचा खेळ होतोय शंभर एका जाग्यावर होत होत ते पन्नास जेवढं एक्कर तिथं होत होत परंतु आता यांनी यांना ऑर्डर अशी आहे की मायनिंग असतं बायो मायनिंग म्हणजे त्यांना जागेवर प्रक्रिया करून ते करावं लागत असतं आणि जे वीस वे टक्के वेस्टेज असतं ते वेस्टेज पुरण्यासाठी यांना स्वतःची जागा लागते महानगरपालिकेला परंतु यांच्याकडे जागा नाही आणि ते वेस्टेज ते करत नाही आणि बायो मायनिंग न करता हा बाहेर नेऊन टाकताय कचरा माझ्या गावात तुम्हाला मी फोटो देतो गावात पूर्ण बऱ्याच शेतामध्ये कसं आहे नदी ते नाल्या त्या सगळे कचरा टाकलेला एजन्सीवर काय एजन्सीवर आम्ही आता साहेबांना याच्या प्रदूषण महामंडळाच्या साहेबांना आम्ही दिलं की यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले पाहिजे कोणावर घनकात्रा विभागाचा जे असतील अधिकारी आयुक्त आहे आणि कॉन्ट्रॅक्टर आहे आयुक्तांनी स्टेटमेंट केलं आहे का हे प्रदूषण नियंत्रण मंडळावाले आम्हाला परमिशन देतली प्रदूषण नियंत्रण मंडळावाले म्हणतात मनप आमच्याकडे येत नाही प्रदूषण मंडळ यांना परवानगी देईल कसं प्रदूषण मंडळ तुम्हाला परवानगी देईल तुमची जर तिथं दहा एकर जमीन असेल तर त्या जमिनीत उरलेला वीस वेस्ट टक्के वेस्टेट पुरण्यासाठी परमिशन तुम्हाला देईल प्रदूषण महामंडळ पण तुमच्याकडे जमीनच नाही तुम्ही नदी नाल्यात टाकताय ना त्याची परमिशन कशी दिली यावर प्रक्रिया करण्यासाठी आतापर्यंत किती फंडिंग आहे फंडिंग आकडा मला उपलब्ध नाही पण गव्हर्नमेंट तर्फे मोठं फंडिंग त्याच्यासाठी आलेलं आहे कारण मी एक वर्षापूर्वी आयुक्त साहेबांना पत्र दिलं होतं ते काढायसाठी त्यांनी मला सहा महिन्याचा टाइमिंग दिला की सहा महिन्याच्या ते क्लिअर करतो आता त्यालाही वर्ष झालेलं आहे ते काही झालेलं नाही दुसरा जे गणपत्र जे तिथं बी चिकट हांच्या शेतकऱ्यांचा विरोधी

नक्कीच बाजू आजूबाजूच्या त्यांनी सर्व जागा गेले त्यांना जे एन असत त्यांचं ते त्याच्यासाठी त्यांनी जमीन मागितली स्थानिक शेतकऱ्यांनी स्थानिक लोकांनी त्याला विरोध केला त्यांना तिकडे जमीन मिळत नाहीये आणि त्यांनी इथं स्वतः त्या जागेवर प्रक्रिया न करता ते जवळ असल्यामुळे ते आमचा आजूबाजूचा एरिया तिथं ते शोधता आणि तिथं ते आकत्र आणून टाकतात दोन अंधारांचा डोंगर आहे त्या डोंगराच्या पायथ्याची किंवा डोंगराच्या पलीकडे याची विल्हेवाट लावू शकत नाही याची विल्हे लावा विल्हेवाट लावायला यांनी जागेवर त्याच्यावर प्रोसेस करावी आणि जो वीस टक्के जो डिस्ट्रॉय होत नाही त्याच्यासाठी यांनी कुठेतरी दिगत जागा घ्यावी आणि तिथं तो पुरावा परंतु आमच्या जमिनीमध्ये करू नये कारण आमच्या जमिनीमध्ये पाणी दूषित होत आहे आमच्या जमिनीत जनवरं मारत आहे आमच्या जमिनीत पक्षी टिकत नाहीये आणि एवढे दिवस एका जाग्यावर होतं आता पुऱ्या गावात पसरवत आहे दोन खासदारांचा मतदारसंघ आहे त्यांची उदासीनता त्यांचं काम इलेक्शन पुरतं असतं इलेक्शन मत मागापुरतं ते आश्वासन देता त्यानंतर स्थानिक लोकप्रतिकूल नदी कोणी याच्याकडे लक्ष देत नाही आंदोलनाचं स्वरूप काय असत आंदोलनाचं स्वरूप आम्ही जर याच्यात आठ दहा दिवसावर कारवाई झाली नाही तर आम्ही पहिलं आंदोलन प्रदूषण महामंडळावर करणार धर्म स्वरूप काय असं धर्मे आंदोलन निवृत्ति पिछले आठ साल से जो प्रक्रिया चालू है कचरा डेपो कचरे पे उस पे प्रॉपर काम नहीं हो रहा जो वेस्टेज जगह पे प्रोसेस करने का है वो कर रहे नहीं और खुद की महानगर पालिका के तरफ जगह नहीं है इसलिए वो पूरे गांव में इधर उधर कचरा डाल रहे हो हमारी भूमिका आज नहीं तो हम हमारा महामंडल के ऑफिस पे धरने आंदोलन हम करने वाले इसका जिम्मेदार हंड्रेड परसेंट महानगर पालिका आयुक्त तो पहले दूसरे जो घन कचरा डिपार्टमेंट के अधिकारी वो और तीसरा जिसने ये कॉन्ट्रैक्ट लिया प्रोसेसिंग का को क्या बाइंड करना चाहिए क्या कॉन्ट्रेक्टर का काम है जो प्रोसेसिंग का काम उन्होंने लिया है जो बायो माइनिंग का काम लिया है उसका प्रोसेसिंग ऐसा रहता जगह पे उस प्रोसेसिंग करके जो वेस्टेज निकलता उसको जमीन में उड़ने का रहता लेकिन ये कर रहे नहीं वैसा ही पैसा उठा के पूरे एरिया में डाल रहे अब मोर्चा करेंगे आप पर मोर्चे का स्वरूप कैसा मोर्चे का स्वरूप मोर्चा नहीं हम यहाँ पे धरने आंदोलन करेंगे प्रदूषण महामंडल के ऑफिस पे आठ दस दिन में अगर इसमें प्रोसेस हुआ नहीं

तिथं दुसराचा अधिक विषय नाही ना काही पहिले प्रशासक आणि त्यानंतर धनकचरा डिपार्टमेंटचा जो अधिकारी असल आणि प्रदूषण मंडळ आणि त्यांचं काम केलेलं आहे त्यांच्यावर कारवाई केलेली आहे यांना पत्र दिलेलं आहे ते बंद करा म्हणून तरी हे करत नाहीये त्याच्यामुळे आम्ही एकाना विनंती केली की यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले पाहिजे